राहुल अशोकराव शेंडे, वाघोली तहसील, हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
आणि हे जे तुम्ही वापरताय हे कशासाठी आहे ना काय आहे?
हे सर याच्यासाठी आहे, बॅक्टेरिया किट, म्हणजे खत जे पीक पाण्याखाली गेलेलं आहे, पाण्यामुळं वाढ नाही झाली आणि खत पराठी अपटेक नाही करत आहे. याच्यासाठी सर हे बॅक्टेरिया माझ्या मित्रांनी सांगितलं, तडस, सुरेश तडस सर, का तू बॅक्टेरियाची किट ड्रिंचिंग करून पाय. तर मी आता हे बॅक्टेरियाची किट ड्रिंचिंग करत आहो आणि याच्यापासून मी मागच्या वर्षीपासून पण करत आहो. बॅक्टेरियाची किट यांनी खत अपटेक करते पराठीच्या झाडाले. जे पराठीचे झाडं असे कमजोर आहे आणि पूर्ण पाणी आहे त्या शेतामध्ये, त्या शेतातले बॅक्टेरियाचे म्हणजे ते झाड वाढत नाही आणि पिवळं पडलं आहे पूर्ण. त्याच्यासाठी हे ड्रिंचिंग सांगितली आहे सुरेश तडस सरनी. तर आता मला हे ड्रिंचिंग केल्याच्या नंतर 3 ते 4 दिवसानं हे बॅक्टेरियाचे कंटेंट जे आहे हे पराठीचे पीक असे हिरवेगार करणं. आणि मी मागच्या वर्षी केलेलीच आहे, तर मला त्याचा चांगला फार मोठा अनुभव आहे. त्याच्याच्यानं मी हे बॅक्टेरिया किट ड्रिंचिंग करत आहो. बॅक्टेरिया किट आहे आणि RPS76 आहे आणि GORUS Ultra आहे. हे याच्या माध्यमातून मी आणि पूर्ण तुम्ही पाहू शकता, हे माझ्या शेतात पाणीच पाणी आहे. पूर्ण पराठीत पाणी आहे. त्या पाण्यानं पराठीची वाढ पण नाही होऊन राहिली ना, वाढच नाही झाली तर पात्या फुलं कसे लागणार?